संयुक्त रोजगार आंदोलन समितीच्या वतीने Amravati जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आलं. देशातील रिक्त असलेल्या 60 लाख रिक्त पदे त्वरित भरावी, राष्ट्रीय रोजगार नीती कायदा संसद व विधिमंडळात पारित करावा, ठेका व आउटसोर्सिंग पद्धत बंद करून सर्व शासकीय विभागातील पदे सरळ सेवा भरती करण्यात यावी, लोकसेवा आयोग व राज्यसेवा आयोगाच्या माध्यमातून या सर्व जागा त्वरित भराव्या, तसेच बेरोजगारांना दर महिन्याला 10,000 रुपये बेरोजगारी भत्ता देण्यात यावा आणि सर्व MIDCमधील खाली प्लॉट बेरोजगारांसाठी उद्योग उभारणीसाठी देण्यात याव्या अशा अनेक मागण्या घेऊन संयुक्त रोजगार आंदोलन समितीच्या वतीने 26 नोव्हेंबर संविधान दिनी Amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं.
आहे की Maharashtra शासनासोबतच केंद्र सरकार सुद्धा तेवढंच जबाबदार आहे. केंद्र सरकारची जास्त जबाबदारी आहे. मात्र 2014 नंतर या सगळ्या कटकारस्थानामध्ये Maharashtra शासन सुद्धा सामील झालं आहे. जेव्हा आम्ही महाविकास आघाडीचा विचार करत होतो, त्या काळामध्ये सुद्धा
यावेळी धनंजय देशमुख, किरण गुडधे, हरीश मेश्राम, दीपक मेटांगे, राहुल चव्हाण, श्याम प्रजापती, राजेश वानखडे, रोशन अर्डक, मोहम्मद शफी, विनोद गाडे, शीतल गजभिये, ललिता तायडे, सरला गडलिंग, वर्षा आकोडे, नारायण थोरात, नारायण चव्हाण, नरेश आठवले, अमित गावंडे, अतुल मसुले, रुपेश कुत्तरमारे, प्रेम वानखडे, मनीष भोंगे इत्यादी उपस्थित होते.
एक संघटना होती, धर्मनिरपेक्ष होती, संपूर्ण तडा गेलेला आहे, त्याच्यामध्ये भंग झालेला आहे. जनतेच्या अधिकाराचं हनन होत आहे. शिक्षणापासून, रोजगारापासून, सगळ्या गरजांपासून आपण पाहतो की आपल्या देशामध्ये एकता कुठे नांदताना दिसत नाही आहे.
Vidarbha news bureau, Amravati.
प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या धर्मामध्ये आणि जातीमध्ये विभागला गेला आहे.